ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या तीन मूलभूत गरजा कोणत्या तर अन्न, वस्त्र आणि निवारा. वस्त्राचा विचार करायचा तर त्यासाठी लागतो कापूस आणि कापूस आपल्या भारतात फार पूर्वीपासून मोठ्या प्रमाणात त्याचं उत्पादन होतं. स्वातंत्र्यापूर्वी काय झालं म्हणजे साधारणतः 19व्या शतकामध्ये इंग्रजांनी इजिप्शियन आणि अमेरिकन जातीचा कापूस आपल्या भारतात आणला. तो आणल्यानंतर एक प्रयोगशाळेची निर्मिती झाली. आता तीच प्रयोगशाळा म्हणजे सध्याची केंद्रीय तंत्रज्ञान संशोधन संस्था सिरकॉट मुंबई. आता या संस्थेला जवळजवळ 100 वर्ष पूर्ण होत आली आहे. 3 डिसेंबरला आपण 100व्या वर्षात पदार्पण केलं आहे. त्याच निमित्तानं आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्थेची शताब्दी आणि त्यामध्ये सुरुवातीचे 1924 ते 1949 पहिले 25 वर्ष याचा आढावा. आपल्याला याविषयी माहिती देण्यासाठी डॉक्टर प्रशांत देशमुख यांना आज आपण आमंत्रित केलं आहे. प्रधान शास्त्रज्ञ, केंद्रीय कपास तंत्रज्ञान संशोधन संस्था सिरकॉट मुंबई. नमस्कार सर, आपलं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार मॅडम. धन्यवाद.
सर, ही जी प्रयोगशाळा आहे, तंत्रज्ञान प्रयोगशाळा, हिला एक फार मोठा इतिहास आहे, स्वातंत्र्यपूर्व काळाचा इतिहास आहे. तर आपण आपल्या प्रेक्षकांना त्याची थोडक्यात पार्श्वभूमी सुरुवातीला सांगूया.
नक्कीच आजचा विषय हा ऐतिहासिक आणि संशोधनाचा ऐतिहासिक पार्श्वभूमी या दृष्टीने महत्त्वाचा आहे. कारण असे की भारतीय उपखंड हा जागतिक स्तरावर वस्त्रनिर्मितीमध्ये प्रामुख्याने ओळखला जात होता. म्हणजे असं म्हटलं जातं की भारतात म्हणजे सोन्याचा धूर निघत होता. तर सोन्याचा धूर का निघत होता, तर त्याच्यामागे कापूस हे महत्त्वाचं पीक होतं आणि त्याच्यावर आधारित जी वस्त्रनिर्मिती होती, तलम वस्त्रनिर्मिती, हा एक आपला अंगभूत कलाकौशल्य होतं. परंतु हे असतानाही युरोपामध्ये जी औद्योगिक क्रांती झाली, वेगवेगळ्या यंत्रांचा वापर, शोध लागल्या गेले, त्यामध्ये यंत्रमागसुद्धा होते. म्हणजे सूतकताई करणे, कापड निर्मिती करणे ह्यासाठी एक आवश्यक ती यंत्र त्यांनी तयार केले. भारतामधील जो कापूस होता हा या यंत्रांना मानवण्यासारखा नव्हता, अनुकूल नव्हता. याचं कारण असं की हा कापूस हा शॉर्ट स्टेपल होता. 17 मिलीमीटर लांबीचा जो तंतू होता यावर आपले कुशल कारागीर हे त्यापासून तलम वस्त्र निर्मिती करण्यात वाकबगार होते. आणि इंग्रजांच्या हे लक्षात आलं की साधारणपणे असा जो कापूस आहे ह्याची त्या यंत्रमागाला कितपत अनुकूलता येईल ह्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले. ते व्यापारी होते. असे असतानाही भारतातली पहिली जी सूतगिरणी आहे ही 19व्या शतकाच्या पूर्वार्धात स्थापन झाली. ह्यानंतर काही काळ गेला आणि असं जाणवायला लागलं की उत्पादन वाढ केली पाहिजे, कच्चा मालाचा पुरवठा वाढला पाहिजे. त्या अनुषंगाने त्यावेळच्या इंग्रजांनी काही एक अशी भूमिका तयार झाली त्यांची की भारतामधील कापसाचं क्षेत्र वाढलं पाहिजे, दर्जा वाढला पाहिजे, उत्पादन वाढलं पाहिजे. आणि त्या पाठीमागे त्यांची कारणं काय होती, तर अमेरिकन जो कापूस होता ह्याचं प्रचंड प्रमाणावर नुकसान हे बोंड किडीमुळे होत होतं आणि त्या नुकसान केल्यामुळं कापसाचं जे उत्पादन आहे ते कमी झालं. त्याचबरोबर त्यावेळेस जागतिक महायुद्ध झालं होतं आणि जागतिक स्तरावर जी पुरवठा साखळी आहे, पुरवठा साखळी ती खंडित झाली होती. आणि भारत असा देश होता इंग्रजांच्या अंमलाखालील की ज्यामध्ये प्रचंड प्रमाणावर शेती आणि कापूस उत्पादन होत होतं. मग त्यांनी हा कापूस आहे याला त्या यंत्रमागासाठी अनुकूलता करण्यासाठी जे काही हे करायची होती, अभ्यास करायचा होता की कसं करता येईल, उत्पादन वाढ करायची, दर्जा वाढ करायचा आहे आणि व्यापार पण वाढवायचा, ह्यासाठी एक अभ्यास समिती तयार केली जिला भारत कापूस समिती म्हणतात. ही समिती जी आहे 1919 साली स्थापन झाली. त्यांनी अभ्यास केला आणि त्यांच्या शिफारशींमध्ये भारतासाठी एक मध्यवर्ती भारतीय मध्यवर्ती कापूस समिती, ज्याला इंग्रजीमध्ये इंडियन सेंट्रल कॉटन कमिटी म्हणतात, ICCC, तर तिची स्थापना करण्यात यावी, जिच्याकडे उत्पादन वाढ म्हणजे शेती, नंतर दर्जा आणि त्याचबरोबर व्यापार यांचा कारभार देण्यात यावा, असं एक शिफारस होती. यात ह्या आपल्या तंत्रज्ञान प्रयोगशाळेच्या दृष्टीने महत्त्वाची शिफारस ही होती की त्यांनी ह्या मध्यवर्ती कापूस समितीवर एक तंत्रज्ञान असावा जो दर्जाविषयी काही एक अभ्यास करेल, याची महत्त्वाची शिफारस केली होती. आणि मग 1923 साली ज्यावेळेस समिती स्थापन झाली त्यांनी लगोलग तंत्रज्ञान प्रयोगशाळेची पायाभरणी केली असं म्हणायला हरकत नाही. आणि अशा पद्धतीनं ही जी पार्श्वभूमी तयार झाली त्यावर आधारित ही कापूस तंत्रज्ञान प्रयोगशाळा उभी झाली.
त्याचे जे पहिले संचालक होते त्यांची नियुक्ती जानेवारी 1924मध्ये डॉक्टर आर्थर जेम्स टर्नर यांच्या रूपी करण्यात आली आणि त्यांनी त्याचा पदभार सांभाळला. तर ही एकंदर पार्श्वभूमी आपल्या प्रयोगशाळेच्या निर्मितीमागची होती.
कोणतीही संस्था पूर्ण करायची म्हटलं तर त्याला सगळ्यात महत्त्वाची बाजू म्हणजे आर्थिक बाजू त्याची मजबूत असणं गरजेचं आहे आणि नक्कीच मनुष्यबळही त्याला असणं महत्त्वाचं आहे. तर हे आर्थिक पाठबळ आणि मनुष्यबळ या दोन महत्त्वाच्या गोष्टी त्या काळी डॉक्टर टर्नर यांनी खूप छान पद्धतीने साध्य केल्या असतील, तर तो काय इतिहास आहे?
डॉक्टर टर्नर आहेत हे एक वैश्विक स्तरावर नावाजलेलं व्यक्तिमत्व होतं त्या काळी. त्यांचे जे शिक्षण आहे ते केम्ब्रिज विद्यापीठ आणि लंडन विद्यापीठातून झालं होतं. त्यांना त्यांच्यानंतर तिथल्या इंग्लंडमधल्या राष्ट्रीय भौतिकी प्रयोगशाळेमध्ये नियुक्ती देण्यात आली होती आणि ज्याच्यामध्ये त्यांचं काम होतं विमान निर्मितीमध्ये जी साधन सामुग्री लागते त्याच्यावर संशोधन करणं, विशेष करून वस्त्र प्रावरणं किंवा वस्त्रांचा उपयोग, त्यावेळेस टेक्स्टाईलचा वापर करून विमानाचे काही भाग बनवण्यात येत होते. त्यांनी जे संशोधन केलं होतं, उल्लेखनीय संशोधन केलं होतं याच्यासाठी, त्यासाठी लंडन विद्यापीठाने त्यांना डॉक्टर ऑफ सायन्स DSc ही पदवी प्रदान केली आणि ते त्यानंतर मँचेस्टरमधील टेक्स्टाईल टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट आहे इथे ते रुजू झाले अध्यक्ष म्हणून. असे हे टर्नर 1924 साली भारतामध्ये संचालकपदी नियुक्ती होऊन ते भारतात आले. तर तुम्ही म्हणता तसं एक मोठी जबाबदारी होती. कारण असं की इंडियन सेंट्रल कॉटन कमिटीने जरी असं शिफारिश केली असेल आणि त्यावर आधारित प्रयोगशाळा जरी उभारण्यात आली होती, परंतु मनुष्यबळ हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. 11 जणांची नियुक्ती त्यावेळेस त्यांना करावी लागली. त्याचबरोबर आर्थिक बाजूवर भक्कम राहण्यासाठी त्यावेळच्या इंग्रजांनी काय केलं तर भारतीय कापूस सेस कायदा अंमलात आणला, जेणेकरून हे जे आर्थिक पाठबळ आहे हा ओघ कृषी कापूस संशोधनाच्या माध्यमाला मिळेल आणि हे अविरत संशोधन चालू राहील. तंत्रज्ञानच नव्हे तर कापूस विकसित जाती करण्यासाठी सुद्धा हे आर्थिक पाठबळ महत्त्वाचं होतं. असे हे टर्नर साहेब 1924 साली रुजू झाले आणि त्यांनी जसं महत्त्वाचं कार्य आहे की त्यांची जी वैशिष्ट्य होती की त्यांचं संशोधन कार्याचं वैशिष्ट्य असं होतं की कापूस तंतू आणि त्यापासून निर्माण होणारा सूत ह्याची ताकद किंवा ह्याचे गुणधर्म तपासण्यासाठी त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर कार्य केलं. परंतु हे करूनच ते थांबले नाही, तर त्यांनी आपल्याबरोबरच्या सर्व सहकर्मचाऱ्यांना, स्टाफला प्रशिक्षित केलं आणि एक प्रकारे त्यांनी ह्या संस्थेचं जे पायाभरणी केली आहे, ना केवळ इमारत उभारून तर प्रशिक्षित मनुष्यबळ करून तर त्याला ती पायाभरणीवर ही आजची इमारत उभी आहे असं मला वाटतं. टर्नर साहेब 1930 सालापर्यंत ह्या संस्थेचे प्रयोगशाळेचे संचालक राहिले आणि त्यानंतरही त्यांनी परत इंग्लंडमध्ये परत आपलं कार्य चालू ठेवलं. आणि अशा पद्धतीनं ही जी प्रयोगशाळा आहे तिचं एक प्रकारचं पहिलं संचालकपद, नेतृत्व एवढा मोठा विद्वान माणूस मनुष्य लाभला हे मोठं कार्य आहे.
आमची माती आमची माणसं.
अत्यंत सक्षम अशा व्यक्तिमत्वानं पहिलं संचालकपद निभावलं 1924 ते 1930 पर्यंत. मग नंतर त्या ठिकाणी कोण आले संचालकपदी?
असं म्हणतात की कुठली संस्था नावारूपास येते त्यासाठी केवळ मनुष्यबळ उपयोगी असून चालत नाही, तर त्या मनुष्यबळाला एक दिशा देणारं नेतृत्व हवं असतं. जसं तुम्ही सांगितलं की डॉक्टर टर्नर साहेब यांनी पहिली 6 वर्ष सांभाळली आणि एक पाया घातला. त्याच तुल्यबळ कार्यक्षमतेचे, विद्वत्तेचे दुसरे जे आहेत आपले संचालक हे डॉक्टर नझीर अहमद होते. त्यांचं शिक्षण भारतात झालं पदवीपर्यंतचं आणि त्याच्यानंतर ते इंग्लंडमध्ये गेले आणि केम्ब्रिज विद्यापीठामध्ये त्यांनी MSc केली, PhD केली, ठीक आहे. आणि त्यांचा संपर्क कॅव्हेंडिश लॅबोरेटरीमध्ये, जगप्रसिद्ध कॅव्हेंडिश लॅबोरेटरी आहे जी प्रयोगशाळा आहे, त्यामध्ये नोबेल पारितोषिक विजेते जे आहेत लॉर्ड रुदरफोर्ड, जे केमिस्ट्रीमध्ये काम करत होते, परंतु ॲटॉमिक जे आहे ॲटॉमिक फिजिक्स ह्या विषयात त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली PhD केली. असे हे नझीर अहमद साहेब हे दुसरे संचालक होते आणि त्यांची नियुक्ती 1930मध्ये सहाय्यक संचालकपदी प्रयोगशाळेमध्ये झाली. कारण हे होतं की टर्नर साहेब जाणार होते आणि त्यांच्या पुढे एक त्यांच्याच तोडीचा नेतृत्व गुण असलेला संशोधक त्या पदी नेमला जावा. डिसेंबर 1930मध्ये, जानेवारी 1930मध्ये साधारणपणे नझीर अहमद साहेबांनी संचालक पदाची सूत्र हाती घेतली. त्यापूर्वी ते इस्लामिया कॉलेज लाहोरमध्ये शास्त्र विभागाचे प्रमुख होते, अध्यक्ष होते. तिथून त्यांना इथं बोलवण्यात आलं. नझीर अहमद साहेबांविषयी असं बोलता येईल की सुरुवातीच्या काळामध्ये 1930 ते 1945 काळामध्ये त्यांनी प्रयोगशाळेचं जे नेतृत्व सांभाळलं संचालकपदी राहून, ह्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मूलभूत गोष्टी आहेत त्याचा त्यांनी पायाभरणी केली. कारण असं की त्या काळी ही कापूस जरी भारतात म्हणजे मूल्यवर्धन करून त्यावर तलम वस्त्र निर्मिती करण्यात तरबेज होती, परंतु यंत्रमाग आणि ह्या गोष्टींना ज्या लागणाऱ्या गोष्टी म्हणजे आवश्यकता होती त्याचा दर्जा परीक्षण करण्याच्या ज्या गोष्टी होत्या, उपकरणं साधनं ही नव्हती आणि नजर अहमद साहेबांनी त्यामध्ये विशेष म्हणजे पुढाकार घेतला आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कापसाचा तंतूची दर्जा तपासणीसाठी, चाचणीसाठी उपकरणे त्यांच्यामध्ये हे केली. त्याचबरोबर त्यांनी केवळ कापसाचा तंतू नंतर विविध घटक जे सूतनिर्मितीसाठी त्याच्यावर प्रभाव टाकत होते अशा घटकांचासुद्धा अभ्यास त्यांच्या कार्यकाळात झाला आणि त्यांनी सर्व शास्त्रज्ञांना, संशोधकांना बरोबर घेऊन पुढं म्हणजे पुढं न्यायची भूमिका बजावली. आता 1945 सालापर्यंत नझीर अहमद साहेब भारतात होते. 1947ला स्वातंत्र्य मिळालं, त्यानंतर त्यांना ते पाकिस्तानात गेले आणि तिथं जाऊन त्यांनी कापसाचं तंत्रज्ञान किंवा जे विषय त्यात कार्य सुरू ठेवलं. परंतु यानंतरचे जे तिसरे संचालक आले ते DL Sen. आता यांची पार्श्वभूमी अशी की हे डाक्यातून पदवी घेऊन MSc केलं त्यांनी मुंबईमध्ये आणि त्यांना डिप्लोमा फेलोशिप पण मिळाली होती. म्हणजे रिसर्च करता करता अशा पद्धतीचं जे नावाजलेली व्यक्ती आहेत, संशोधन वृत्ती असलेल्या व्यक्ती आहे, हा केवळ फक्त MSc घेऊन थांबला नाही, तर त्यांनी इंग्लंडमधील नामांकित मँचेस्टर इन्स्टिट्यूट जिला म्हणतात टेक्स्टाईल टेक्नॉलॉजीमध्ये, तिथं जाऊन त्यांनी MSc पदवी मिळवली आणि त्यानंतर त्यांची PhD पण नंतर झाली. परंतु MSc करताना त्यांचा संपर्क डॉक्टर टर्नर यांच्याशी आला होता आणि एक ही गोष्ट साधारण 1923 सालची असेल, 21 सालची, आणि संपर्क आला होता आणि टर्नर साहेब इकडं डायरेक्ट संचालक झाले आणि सेन साहेब ज्यावेळेस परत आले तर त्यांची नियुक्ती ही वरिष्ठ संशोधक अधिकारी म्हणून ह्या प्रयोगशाळेमध्ये केल्या गेली. म्हणजे सुरुवातीपासून सेन साहेब ही जी संस्थेची प्रयोगशाळेची जी वाढ आहे ती बघत होते प्रत्यक्ष आणि असे ज्यावेळेस ते ह्या पदावर रुजू झाले तर त्यांनी एक 15 वर्षाच्या काळानंतर जो ट्रान्झिशन फेज म्हणता येईल की त्या प्रयोगशाळेला त्यांनी आणखी वरच्या पातळीवर घेऊन जाण्यासाठी प्रयत्न केले. आता त्यांच्या काळामध्ये उपकरण निर्मिती सुरूच होती, परंतु ह्या व्यतिरिक्त त्यांनी वेगळ्या अशा याच्या कार्यामध्ये संशोधना विषयांना हात घातला. त्यातला प्रामुख्याने असं म्हणता येईल की फ्युमिगेशन आहे कापसाचं, ते झालं आहे. आणि सेन साहेब हे त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी म्हणजे वस्त्रतंत्रज्ञानामध्ये आणखी प्रशिक्षण देण्यासाठी इंग्लंडला पाठवण्यात आलं होतं 1935 साली. याचा वापर करून त्यांनी कापसाच्या जास्तीत जास्त वेगळ्या उपयोगांना, कापड निर्मिती सोडून बाकीच्या उपयोगांनासुद्धा हात घातला.
त्यांच्यात ते महत्त्वाचं म्हणजे शिवडी येथील जी मॉइश्चर आर्द्रता जी चाचणी प्रयोगशाळा आहे ही त्यांनी स्थापन केली. टेस्ट हाऊस जे आहे ते पण त्यांनी स्थापन केलं आणि त्याचे ते बरेच वर्ष ते कार्यभार सांभाळत होते.
बरं,
अशा पद्धतीने हे तीन जे महत्त्वाचे संचालक आहेत यांनी 1949पर्यंत आपल्या प्रयोगशाळेचा कार्यभार नेतृत्व सांभाळलं.
नक्कीच. आता सुरुवातीची जी काही वर्ष आहेत ती फार महत्त्वाची होती, तर त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी प्रेक्षकांना सांगायच्या ठरल्या तर कोणत्या सांगाल?
कापूस निर्मिती प्रयोगशाळेमागची जे स्थापनेमागची जी ध्येय होती त्याच्यामागे दोन प्रयोग म्हणजे विभागांमध्ये त्याचं कार्य विभागलं गेलं होतं. तर पहिलं म्हणजे भारतभर पसरलेला जो कृषी संशोधनाचा डोलारा आहे, विशेष करून कापूस जाती विकसित करणे, यांना कुठंतरी सुसूत्रता आणून तांत्रिकदृष्ट्या त्या तंतूंची दर्जा चाचपणी करणे आणि त्याच्यामध्ये सुधारणा करणं, अशा पद्धतीचं एक महत्त्वाचं कार्य होतं. आणि दुसरं म्हणजे कापसाची सूतकताई करून लवकरात लवकर जे पैदासकार आहे यांना एक अहवाल सादर करणे. त्यातील पहिला म्हणजे कसं की ह्यापूर्वी काय असायचं की कापूस तंतू एकतर कमी प्रमाणात उपलब्ध असायचा कपाशीपासून, आणि जसं मी सांगितलं की 19व्या शतकाच्या पहिल्या पूर्वार्धामध्ये एक पहिली सूतगिरणी भारतात सुरू झाली. तर कापूस पैदासकारांचा हे सर्व विकसित करण्यामागचा उद्देश असायचा की हे कापूस किंवा कपाशी कापूस आहे, तंतू आहे, त्यांचा जो उपयोग आहे हा सूतकताईमध्ये आणि आधुनिक कापड निर्मितीमध्ये व्हावा. परंतु कुठली जात विकसित करण्यासाठी त्यांना जो वेळ जायचा त्यामागे एक कारण असं होतं की कमर्शियल म्हणजे जी गिरणी असायची, सूतगिरणी असायची, मुंबई मला गिरणगाव पण म्हणतात, तर त्या गिरणीमध्ये एक बेल कापूस दिला जायचा आणि त्यानंतर ती सूतकताई करून कापड निर्मिती करून तो कापसाची जी जात आहे ती योग्य आहे की नाही हे ठरवलं जायचं. याच्यामध्ये कालपव्यय म्हणजे वेळेचा अपव्यय व्हायचा, पैशांचा अपव्यय व्हायचा आणि मुळात 3-4 वर्ष लागायची. तर हे सगळं कमी करण्यासाठी छोट्या प्रमाणावर जे सुरुवातीला सांगितलं की प्रयोगशाळेने सूतकताई भाग निर्माण केला, स्थापन केला. ह्याचं कारण असं होतं की छोट्यातल्या छोट्या पण कपाशीच्या नमुन्यांवर सूतकताई करून त्याचे गुणधर्म काय हे परीक्षण करणं, ही त्याची जी पार्श्वभूमी होती, ध्येय होतं, हे थोड्याफार प्रमाणाने प्रयोगशाळेने साध्य केलं. दुसरं असं आहे की आता तंतू आणि सूतक यांचा आपापसातला जो परस्पर संबंध काय आहे, कुठल्या दर्जाचा कापूस कोणत्या दर्जाच्या सुतामध्ये म्हणजे निर्मिला जाईल हे माहीत नव्हतं. तर ह्याच्यासाठी एक प्रचंड प्रमाणावर माहितीची गरज होती. त्याच्यामध्ये भारतभर पसरलेल्या कृषी संशोधन संस्था आणि कापूस पैदासकार ही सगळी मंडळी यामध्ये सहभागी होती आणि अशा यांच्या सगळ्यांच्या सहभागाने दुसरं उद्दिष्ट साध्य करायचं झालं तर एक मोठ्या प्रमाणावर माहितीचा डेटाबेस तयार झाला आणि त्या आधारित प्रयोगशाळेने असं काही निष्कर्ष काढले की कुठल्या दर्जाचा कापूस, कुठल्या लांबीचा कापूस हा कुठल्या सूतकताईसाठी म्हणजे त्याचा दर्जाचा सूतनिर्मितीसाठी उपयोगी होईल. हा अहवाल ज्यावेळेस कापूस पैदासकारांना दिला तर कापूस पैदासकारांनी त्या अनुषंगाने आपल्याला कुठल्या प्रकारचा कापूस विकसित केला पाहिजे याचं महत्त्वपूर्ण म्हणजे लवकरात लवकर त्यांना जे फीडबॅक मिळाला असं म्हणता येईल. हे दुसरं उद्दिष्ट याच्यातून साध्य झालं असं मी म्हणेन.
प्रयोगशाळा म्हटलं की तंत्रज्ञान म्हणजे संशोधन, परीक्षण या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर सुरुवातीची अशी ध्येय त्यांनी काय नजरेसमोर ठेवली होती?
संशोधन करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं उपकरण आणि सामग्री गरजेची असते. आता त्या काळी कापूस तंत्रज्ञान मुळात हे बाल्यावस्थेत का होतं? जरी युरोपामध्ये यंत्रमाग निर्मिती झाली होती, परंतु जी कुशलता आपल्या भारतीय कारागिरांकडे होती, तलम वस्त्र निर्मितीचं जी कुशलता आपल्याकडे होती ती त्यांच्याकडे नव्हती, याचं अप्रूप त्यांना कुठेतरी होतं. आणि त्यामुळे जर कापूस हा त्या यंत्रमागावर चालणारा बनवायचा असेल तर त्याची गुणवत्ता जोखली गेली पाहिजे. पण गुणवत्ता जोखण्यासाठी उपकरणांची गरज होती. म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये प्रयोगशाळेने नेहमी दर्जा तपासण्यासाठी, परीक्षणासाठी उपकरण निर्मितीवर भर दिला आणि त्या आधारेच त्यांनी कापसाचा दर्जा तपासून सूतकताई करून त्याचे अहवाल प्रसिद्ध केले आणि कापूस पैदासकारांना दिले असं मी म्हणेन.
बरं, आता 1925 ते 1930 या कालखंडाचा जर आपण विचार केला तर यामध्ये नेमकं काय साध्य झालं?
1925 ते 30 ह्या कालावधीमध्ये जसं मी सांगितलं की उपकरण निर्मिती आणि त्या आधारित त्याची परीक्षण करणे हा महत्त्वाचा कालखंड होता. ह्या कालखंडामध्ये पायाभरणी होत होती, उपकरण निर्मिती होत होती आणि त्याचबरोबर कापसाची दर्जा तपासणी हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग होता त्यामध्ये. आणि उपकरण निर्मितीमध्ये उदाहरण जर दिलं तर मी असं म्हणेल की ह्या दरम्यान AN stapling apparatus तयार झालं. कापसाच्या तंतूची लांबी मोजण्यासाठी जो प्रचंड वेळ होता तो प्रचंड प्रमाणावर कमी झाला. त्यामुळे कापसाची लांबी लवकरात लवकर मोजल्या जाऊ लागली आणि हा एक मोठा फायदा यातून दिसून आला. अशी बरीचशी उपकरणे ह्या कालखंडात निर्माण झालेली आहे असं मी म्हणेन.
बरं, संशोधन पत्रिका किंवा शोधनिबंध या माध्यमातून माहिती जनसामान्यांपर्यंत पटकन जाते. तर त्या काळचे शास्त्रज्ञ हे प्रकाशनाबाबतीत म्हणजे त्यांची भूमिका याबाबत काय होती?
शास्त्रज्ञ, संशोधन आणि प्रकाशन. कुठल्याही संशोधनाची पोचपावती जेव्हा मिळते की त्यावेळेस त्यांनी केलेलं संशोधन आहे हे जागतिक स्तरावर मान्यताप्राप्त प्रकाशनांमध्ये प्रकाशित होत असते. आणि सुदैवाने जे नेतृत्व होतं त्या ठिकाणी त्यावेळेचं, त्यांनी शास्त्रज्ञांना प्रोत्साहित केलं. जसं मी तुम्हाला नावं सांगितली काही नेतृत्वाची, टर्नर साहेब असतील, अहमद साहेब असतील, ह्या सगळ्यांनी सगळ्या शास्त्रज्ञांना पुढाकार घेऊन हे केलं. आणि त्याची गरज पण होती, कारण मी जसं सांगितलं की कापूस तंत्रज्ञानाविषयी संशोधन हे बाल्यावस्थेतच होतं. म्हणजे जी काही प्रयोगशाळा ही करत होती त्याला एक प्रकारची मान्यता जागतिक स्तरावर मिळणार होती. म्हणून हे जे संचालक आहे हे ते आग्रही होते. आता ह्या कालावधीमध्ये सांगण्यास अभिमान वाटतो की ह्या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये शास्त्रज्ञांनी 215 शोधपत्रिका किंवा निबंध अशा वेगवेगळे प्रकारचे लेख हे ह्या कालावधीत प्रसिद्ध केले. आता ह्या व्यतिरिक्त प्रयोगशाळेने जे काही इनिशिएटिव्ह घेतले होते, नवीन पुढाकार घेऊन सुरू केले होते की जसं काही प्रमाणित कापसाच्या जाती होत्या त्यांचे अहवाल प्रसिद्ध करणे, असे साधारणपणे 24 अहवाल प्रसिद्ध झाले ह्या कालावधीमध्ये. त्याचप्रमाणे ज्या व्यापारी जाती होत्या, म्हणजे व्यापारी जाती म्हणजे ज्याचा काही वैशिष्ट्य गुणधर्मांनुसार त्यांचा व्यापार केला जात होता, व्यापारी जगतामध्ये त्यांना ओळखलं जात होतं, तर अशा व्यापारी जातींचाही परीक्षण प्रयोगशाळेने केले. असे साधारणपणे 18 अहवाल प्रसिद्ध केले. ह्याचबरोबर 1941पासून जिनिंगवर ज्यावेळेस काम सुरू केलं प्रयोगशाळेने, त्याचे साधारणपणे 38 अहवाल प्रसिद्ध केले जाती अनुरूप, म्हणजे प्रत्येक जातीनुसार असे 38 अहवाल प्रयोगशाळेने प्रसिद्ध केले आहेत. आणि हे मोठं काम प्रयोगशाळेच्या शास्त्रज्ञांकडून मला वाटतं संशोधनाच्या बाबतीत झालेलं आहे.
नक्कीच हा जो विषय आहे, इतिहासाची पानं उलगडत असताना त्यामध्ये जाताना हा जो काही 100 वर्षाचा जो कालावधी आहे तो अगदी थोडक्यात थोडक्यात सांगणं हे फार मोठं एक आव्हानच आहे आपल्यासमोर. तर सुरुवातीची जी काही 25 वर्ष आपण जी सांगितलेली आहे त्यातला काही भाग आपण प्रेक्षकांना आज सांगू शकलो आहोत आणि तो आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांसमोर मांडलात.
होय,
आपण आणखीन पुढचे 3 भाग घेणार आहोत तेव्हा बाकीचा इतिहास हा आपण सांगणारच आहोत. आज आपण या ठिकाणी आलात आणि इतकी छान माहिती इतिहासातली प्रेक्षकांना दिली त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.